नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा आणि कोषागारे भरतीची पुणेची जाहिरात आलेली होती, आता नागपूर विभागाची देखील जाहिरात आलेली. बघा, तुम्ही इथं बघू शकतात, महाराष्ट्र शासन वित्त विभाग, सहसंचालक लेखा व कोषागारे, नागपूर विभाग, नागपूर कार्यालय यांची ही भरती आलेली. बघा, कनिष्ठ लेखापाल गट क, तर याच्यासाठी जे आहेत तर ती भरती आलेली. कोणते कोणते कार्यालय असतील त्यांनी सांगितलेले, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. तर या सर्व कार्यालयांसाठी ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. तर याच्यामध्ये बघा, ही संपूर्ण जाहिरात आहे. आता याच्यामध्ये किती पद कुठे रिक्त आहेत तर ते पाहणार आहोत. मे बी इमेज तुम्हाला थोडी क्लिअर दिसत नसेल म्हणून मी रायटिंग मध्ये लिहिल काही गोष्टी. बघा, एकूण ज्या जागा आलेल्या आहेत तर त्या 56 आलेल्या आहेत, 56 जागा आलेल्या आहेत त्या विभागासाठी. त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती यांच्यासाठी 6 जागा आलेल्या आहेत, अनुसूचित जाती 3 जागा आलेल्या आहेत, VJA 2 जागा आलेल्या आहेत, NTB 2 जागा आलेल्या आहेत, NTC 1 जागा, NTD 2 जागा, SBC 2 जागा, त्याच्यानंतर आपलं OBC 7 जागा, त्याच्यानंतर SCBC वाल्यांसाठी 6 जागा आलेल्या आहेत, त्याच्यानंतर EWS साठी 6 जागा आलेल्या आहेत आणि ओपनच्या आहेत 19 जागा. आणि अशा या 56 जागा ज्या आहेत तर त्या बनता आहेत. तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार या जागा ज्या आहेत तर ते बघू शकतात. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं जे यूट्यूब चॅनल आहे तर ते नक्की सबस्क्राईब करा, कारण की याच्यावर आपण स्पर्धा परीक्षांशी निगडीत सर्व अपडेट्स तर देतच राहतो, परंतु त्यांच्या अभ्यासासाठी लागणारं कॉन्टेंट ते देखील तुम्हाला या चॅनलवर मिळणार आहे. आता अर्ज कधी सुरू होणार आहे? बघा, अर्ज सुरू होणार आहे 10 जानेवारी पासून. 10 जानेवारी 2025 पासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे. आणि हे अर्ज कधीपर्यंत चालणार आहे? 9 फेब्रुवारी पर्यंत. 9 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही अर्ज जे आहे तर ते इथं करू शकतात. मे बी डेट नंतर वाढेल, काय होईल ते नंतरची गोष्ट आहे, पण आता तर 10 पासून हे जे आहे तर ते सुरू होणार आहे. फी किती लागणार आहे तर 1000 रुपये फी आणि 900 रुपये फी, कारण की याच्यात तर काही जास्त काही बदल नाही आहे. पॅटर्न कसा असणार आहे आपला, पॅटर्न व्यवस्थित लक्षात घ्या. बघा, मराठीवर असणार आहेत 25 प्रश्न आणि ज्याच्यात 50 गुण असतील, म्हणजेच काय एक प्रश्नांसाठी 2 गुण, कुठली निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे. इंग्रजीसाठी काय असणार आहे 25 प्रश्न 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी 25 प्रश्न 50 गुण. आणि तुम्हाला 2 तास एवढा कालावधी मिळणार आहे. कोणत्याही पद्धतीचा सेक्शनल टायमिंग, विषयानुसार टायमिंग असं नसणार आहे. 2 तास एकदम सरसकट तुम्हाला हे 2 तास जे आहेत तर ते मिळणार आहेत. आता याच्यामध्ये जे आहे तर ते मराठी हा विषय मराठीतून असेल, लक्षात घ्या, इंग्रजी हा विषय इंग्रजीतून असेल. आता गणिताचा विषय उरला आणि सामान्य ज्ञानचा विषय उरला. हे विषय तुम्हाला इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषेत त्यांचे प्रश्न जे आहेत तर ते बघावयास तुम्हाला तिथं मिळतील. आता अभ्यासक्रम काय असणार आहे ते पण बघून घेऊया. बघा, मराठीसाठी त्यांचा शक्यतो जास्त फोकस असणार आहे तुमच्या शब्दसंग्रहावर, व्होकॅब्युलरीवर. जसं की सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार यांचे अर्थ आणि उपयोग, तसेच उतारा, उतार्यावरील देखील आपल्याला इथं प्रश्न बघायला मिळणार आहेत मराठी आणि इंग्रजी दोन्हीसाठी. इंग्रजीसाठी पाहूया, common vocabulary, sentence structure, grammar, use of idiom and phrases, their meaning and passage. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला मराठी आणि इंग्रजीमध्ये पाहावयास मिळणार आहे. पुढे सामान्य ज्ञानमध्ये खूप सारे विषय आहेत आणि या सामान्य ज्ञानमधले विषय हे MPSC विद्यार्थ्यांच्या फार जवळचे आहेत, कारण की यांनी ऑलरेडी तशा पद्धतीचा अभ्यास केलेला आहे आणि त्यांच्या सिलेबसचा हा पॉईंट जो आहे तर तो कॉपी पेस्ट झालेला आहे काय काय असंही आपल्याला इथं दिसतं. जसं की पॉलिटीमध्ये तुम्ही बघू शकतात, बघा, भारतीय संघ राज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ, विधिमंडळ. बघा, घटना कशी तयार झाली म्हणजे हे ॲज it is MPSCच्या सिलेबस मधून घेतलेला भाग आहे. पुढे आधुनिक भारताचा इतिहासावर तुम्हाला प्रश्न येईल, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा विशेष विचारलं जाईल, भारत आणि महाराष्ट्राचा भूगोल याच्यावर प्रश्न येतील, पर्यावरण याच्यावर प्रश्न येतील, सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान याच्यावर प्रश्न येतील. इव्हन दो अर्थव्यवस्थेवर देखील प्रश्न येणार आहे. हा तर आपल्या कंबाईन मेन्स मध्ये आलेला ॲज it is point आहे, म्हणजे 1.1 ला हेच आहे, 1.2 ला पण तुम्ही बघा तेच आहे. चालू घडामोडी आणि माहिती अधिकार कायदा 2005 या गोष्टी आपल्याला इथं मिळतील. पुढे बुद्धिमापन चाचणी, याच्यामध्ये रिझनिंग आणि ऍप्टिट्यूड तसेच स्टॅटिस्टिकचा पण भाग राहणार बघा, सांख्यिकी देखील त्यांनी इथं जे आहे तर ते उल्लेख केलेला आहे. पात्रता काय असणार आहे? भारतीय नागरिकत्व, महाराष्ट्राचं डोमिसाईल पाहिजे, मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे, हे तर ठीक आहे. बाकी वयाची अट ही 19 वर्ष जी आहे तर ते तुमचे पूर्ण पाहिजे आणि 38 वर्ष हे मॅक्सिमम आहे. बाकी 43, 45 अशा पद्धतीचं रिलॅक्सेशन तुम्हाला मिळतं. शैक्षणिक अर्हता काय आहे? तर सगळ्यात आधी तुमच्याजवळ पदवी पूर्ण पाहिजे. पदवी ज्याच्याजवळ पूर्ण असेल प्लस त्याच्याजवळ टायपिंगचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. कसं सर्टिफिकेट असलं पाहिजे? एक तर त्याच्याकडे मराठीचं सर्टिफिकेट असलं पाहिजे किंवा त्याच्याकडे इंग्लिशचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. मराठीचं 30चं पाहिजे आणि इंग्लिशचं त्याला जे आहे तर ते 40चं पाहिजे. दोघांपैकी एक सर्टिफिकेट त्याच्याजवळ असणं इथं गरजेचं आहे, तरच तुम्ही अप्लाय इथं करू शकतात. आणि जे विद्यार्थी म्हणतील की मी टायपिंगला आता ऍडमिशन घेतले, मी फॉर्म भरू शकतो का? नाही. तुमच्याजवळ आता ही जी लास्ट डेट आहे काहीतरी 9 फेब्रुवारी, तोपर्यंत जर तुमच्याकडे सर्टिफिकेट तुमच्या हातात असेल तरच तुम्ही हा फॉर्म जो आहे तर तो भरू शकणार आहात. याची सर्वांनी नोंद घ्यावी. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तसेच तुमचे काही डाऊट्स असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.